हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री भाटे आणि माझ्यासोबत आहेत डॉक्टर कीर्ती काकडे. आणि आज आहे शुक्रवार, ज्या दिवशी आपण आयुर्वेदा स- संदर्भातल्या कन्सेप्ट किंवा त्याच्यावर आपल्याला होणाऱ्या आजारावर कसं आपण नियंत्रण आणू शकतो आणि कसं तज्ज्ञांचं मार्गदर्शन ह्यासाठी उपलब्ध आहे आणि उपयोगी येतं, ह्या सगळ्याबद्दल डिस्कस करत असतो. या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण जो विषय डिस्कस करणार आहोत तो तसा सगळ्यांच्या आवडीचा आहे, कारण पित्त म्हणलं की प्रत्येकाला काही ना काहीतरी टिप्स ह्या हव्या असतात. आणि अ, हा सीझनही असा आहे की बऱ्यापैकी बऱ्याच लोकांना पित्त हे डोकावतं. पण आज आपण पित्तातला अम्लपित्त हा अ, विषय समजून घेणार आहोत. तर डॉक्टर कीर्ती, ह्यातला बेसिकली फरक काय? अम्लपित्त म्हणजे काय?
अम्लपित्त म्हणजे अ, अम्लगुणोद्रिक्त पित्त अ, म्हणजे अम्लपित्त असं सांगितले. म्हणजे अम्लगुणांनी जे उद्रुक्त झालेलं आहे, वाढलेलं आहे, असं जे पित्त आहे त्याला अम्लपित्त म्हणलेलं आहे. अ, पित्ताचा प्राकृत रस, रस म्हणजे चव, अ, प्राकृत चव ही कटू म्हणजे तिखट अ, अशी आहे. पण ते जेव्हा विकृत होतं तेव्हा त्याची चव बदलून अ, विदाही किंवा अम्ल होते आणि तेव्हा अम्लपित्ताची अ, उत्पत्ती होते, ज्याला आपण आजकालच्या भाषेत हायपर ॲसिडिटी म्हणतो.
बरं.
तर अ, हे म्हणजे अ, आम्लपित्त आहे.
ओके.
तर ह्याच्यामध्ये लक्षणं अशी दोन प्रकारची असतात आम्लपित्त, ऊर्ध्वग आणि अधोग. ठीक आहे. ह्याच्यात ऊर्ध्वग म्हणजे अ, छातीच्या वरचा भाग किंवा पोटाच्या वरचा भाग, आणि अधोग म्हणजे पोटाच्या खालच्या भागामध्ये जे पित्त वाढून लक्षणं दिसतात त्याला अधोग पित्त, आम्लपित्त असं म्हणतात.
बरं.
तर अ, ऊर्ध्वगमध्ये आपल्याला उलटी, मळमळ, छातीमध्ये जळजळ, कंठामध्ये जळजळ किंवा अ, आम्ल आम्लोद्गार म्हणजे आंबट ढेकरा येणे, करपट ढेकरा येणे किंवा डोकेदुखी, मळमळ, उलट्या अशी लक्षणं दिसतात.
बरं.
आणि अधोग आम्लपित्तामध्ये अ, शरीराचा पिवळेपणा किंवा पोटाच्या खालच्या भागामध्ये दाह अ, किंवा कधी कधी जुलाब होण्याची शक्यता असते आम्लपित्तामध्ये. तर अ, जुलाब आणि अ, अशी लक्षणं दिसतात, अपचनासारखी थोडीशी असतात. आता ह्यात पण आम्लपित्त वेगळं आणि अजीर्ण वेगळं, यातला फरक सुद्धा ओळखता येणं खूप गरजेचं आहे.
बरं.
कारण पेशंट येतात कधी कधी आणि सांगतात आम्हाला पित्त झालंय.
नक्कीच. हं.
तर नुसतं पित्त झालंय असं म्हणून आपल्याला समजत नाही की त्यांना एक्झॅक्टली काय झालंय. आणि लक्षणं आपण जेव्हा विचारतो तेव्हा ते सांगतात की जेवण जात नाहीये, गॅसेस झालेत, करपट ढेकरा येत आहेत. तर अशी जी लक्षणं आहेत ती शक्यतो अ, अजीर्णाची पण असू शकतात, ज्याच्यामध्ये अग्निमांद्य असतं आणि वाताची विकृती असते. पण अ, आम्लपित्तामध्ये पित्त विकृत झालेलं असतं आणि त्याची लक्षणं ही वेगळी आहेत जी मगाशी मी सांगितली.
तर ह्या दोन्हीतला फरक ओळखता येणं गरजेचं आहे. त्या वि- अ, त्या हिशोबाने मग ट्रीटमेंट द्यावी लागते की आपल्याला अम्लपित्ताची द्यायची की अजीर्णाची द्यायची. दोन्हीमध्येही लॉस ऑफ ॲपेटाईट आहे, म्हणजे भूक लागत नाही किंवा पोट जड होतं.
हं.
पण अ, अम्लपित्तामध्ये जी जळजळ, मळमळ ही लक्षणं आहेत ती अजीर्णामध्ये नसतात शक्यतो.
बरं.
अजीर्णामध्ये अ, त्यात पण प्रकार आहेत. अजीर्णामध्ये सुद्धा विदग्धाजीर्ण, विष्टब्धाजीर्ण आणि रसशेषाजीर्ण. त्यामध्ये सुद्धा जे विष्टब्धाजीर्ण आहे त्याच्यामध्ये पित्ताची लक्षणं आहेत, पण तरी सुद्धा आपण अ, कुठल्या कारणाने हे पित्त वाढलंय आणि त्याची लक्षणं काय आहेत आणि अ, रोगी रुग्णाची प्रकृती काय आहे हे व्यवस्थित तपासून त्या दोन्हीचं निदान केलं अ, क- जाणं गरजेचं आहे की आणि त्या हिशोबाने मग ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे.
बरोबर. आणि किती वेळा साधारणपणे म्हणजे तसं काही अस अ, पेशंट्स असतात की ज्यांना वारंवारच हा त्रास होत असतो आम्लपित्ताचा. तर साधारणपणे कारण पित्त म्हणलं की जो तो स्वतःला चालणारी एक लिस्ट असते प्रत्येकाची आणि मग ते पित्त कमी करायची पण एक लिस्ट असते. पण हे जर वारंवार होत असेल तर कशी ट्रीटमेंट आयुर्वेदाद्वारे आपल्याला देता येईल?
हां, पहिल्यांदा तर ट्रीटमेंट पार्टमध्ये आपण काय म्हणतो, हेतू जो आहे त्याच्यावरती आधी ॲक्शन घ्यायची. हेतू म्हणजे कॉज, म्हणजे तुम्हाला पित्त होण्याचं कारण काय.
हं. हं.
एकतर बेसिकली पित्त प्रकृतीची जी लोकं आहेत त्यांच्या अंगात अ, मुळातच त्यांची प्रकृतीच पित्त पित्ताची असल्यामुळे अ, पित्तदोषाचं अधिक्य असतं आणि त्याची तशी लक्षणं सुद्धा असतात. तर ह्या लोकांना पित्त अम्लपित्ताचा त्रास होण्याची शक्यता जास्त असते. तर ह्या लोकांनी काळजी घेतली पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आपलं अ, लाईफस्टाईल कसं आहे हे बघणं.
बरं.
ठीक आहे, आपला आहार काय आहे, आपला विहार काय आहे, आपण रात्रीची झोप प्रॉपर घेतोय का नाही, आपल्याला स्ट्रेस कितपत आहे कामाचा, रात्री जागरणं होत आहेत का, आपल्या जेवणाच्या वेळा काय आहेत, आपण म्हणजे अ, विरुद्ध अन्न घेतोय का किंवा जेवण पचायच्या आधीच आपण जेवतोय का. आपण घड्याळाकडे बघून खूप जण जेवतात की जेवणाचा टाइम झालाय म्हणून मी जेवतो, पण भूक लागली म्हणून जेवणारे खूप लोक कमी आहेत. तर भूक लागण्याची लक्षणं काय आहेत हे सुद्धा आपण ज- जाणून घेतलं पाहिजे की उद्गार शुद्धी म्हणजे शुद्ध ढेकर येणं गरजेचं आहे. पोटामध्ये वखवखलं पाहिजे, इतकी कडकडून भूक लागली पाहिजे तेव्हा आपण खातो. पहिलं अ, जेवण पचल्यानंतर ही लक्षणं उत्पन्न होतात आणि मग भूक लागली असं आपण म्हणू शकतो आणि मग जेवण. ठीक आहे. तसंच अ, अ, आहार खाण्याचे पण काही नियम सांगितले, जसं उष्णम स्निग्धम मात्रावत जीर्णे अविरु अ, वीर्य अविरुद्धम वगैरे. तर अ, ह्याच्यामध्ये आहे की गरम अन्न तुम्ही खा, जे गार झालंय किंवा शिळं अन्न आपण म्हणू शकतो ते नाही खायचंय.
हं.
स्निग्ध असलं पाहिजे, एकदम कोरडं नाही पाहिजे, त्याच्यामध्ये थोडा तरी तेला तुपाचं प्रमाण असलं पाहिजे किंवा दुधाचं, ज्याच्यामध्ये स्निग्धता आहे. मात्रावत म्हणजे प्रमाणात खाल्लं पाहिजे, कुठली गोष्ट आवडली म्हणून जास्त किंवा मी डाएट करते म्हणून मी कमी खाते, हे सुद्धा चुकीचं आहे. कारण अ, ती अ, आम्लपित्ताचं अजून एक कारण सांगितलंय उपवास. उपवास अति उपवास म्हणजे अ, आपल्याला जेवढा करणं गरजेचं आहे तेवढं तर लंघन करणं अ, अपेक्षित आहे, पण त्याच्याहूनही जास्त आपण जेव्हा करतो तेव्हा पोटामध्ये ॲसिड अ, स्टमकमध्ये खूप जास्त निर्माण होतं आणि त्यामुळे सुद्धा ॲसिडिटी बऱ्याच जणांना होते.
हं.
आणि मग अशा पेशंट्समध्ये नुसतं जेवण केलं तरी सुद्धा हे ॲसिड सप्रेस होऊन ॲसिडिटीची लक्षणं जी डोकेदुखी आहे, उलटी, मळमळ आपोआप कमी होतात.
हं.
तर हे एक कारण आहे उपवास. अ, मगाशी जसं म्हणलं मी आम्लपित्त आणि अजीर्ण मधला फरक, की अति खाल्ल्याने होणारं अजीर्ण आणि कमी खाल्ल्याने होणारं असतं ते आम्लपित्त आहे.
अजीर्ण. आम्ल.
असा पण एक फरक आहे दोन्हीमध्ये. ठीक आहे, तर अ, हे सगळे कारणं बघून त्याच्यावरती मात करणं पहिलं गरजेचं असतं ट्रीटमेंट पार्टमध्ये. आणि त्याच्यानंतर मग हा आम्लपणा जो आहे पित्तातला तो कमी होण्यासाठी आपण अ, ट्रीटमेंट करतो. जसं अ, त्याचे पण दोन प्रकार आहेत, शमन आणि शोधन. जसं मी दरवेळेस सांगते, शोधन म्हणजे शरीरामधून दोष बाहेर काढून टाकणं आणि शमन म्हणजे शरीरातल्या शरीरातच अ, कमी करणं.
हं.
आता सीझन आहे तो वसंत ग्रीष्म ऋतू अ, असं चालू. तर अ, वसंतामध्ये कफाचा प्रकोप असतो, त्याच्यानंतर येतो ग्रीष्म. ग्रीष्मामध्ये अ, सॉरी वसंतामध्येच अ, पित्ताचा अ, संचय व्हायला म्हणजे साठा व्हायला सुरू होतो. नंतर ग्रीष्मामध्ये तो प्रसार होतो, म्हणजे शरीरामध्ये प्र-, प्रसार होतो. आणि वर्षा ऋतूमध्ये म्हणजे जेव्हा जसं पावसाळा जवळ यायला लागतो तेव्हा पित्ताचा प्रकोप होतो. तर आत्तापासूनच आपण पित्त, पित्ताचा साठाच होण्यापासून जर स्वतःच्या शरीराला वाचवलं तर ही लक्षणं जी आत्तापासून थोडी थोडी निर्माण होत आहेत किंवा पावसाळ्यात जी अति होणार आहेत ती आत्तापासूनच आपण कमी करण्याचा, अ, प्रयत्न केला पाहिजे. तर त्यासाठी आपण, अ, ही चिकित्सा, अ, घेऊ शकतो, शमन आणि शोधन. तर शमनासाठी जी औषधी वापरली जाते ती आहे कड-, अ, कडू रसाची औषधी आपण वापरतो पित्त कमी करण्यासाठी जनरली. तर ह्याच्यामध्ये आहे निंब, पटोल, अ, पित्तपापडा आहे, तसंच वाळा, मुस्ता, चंदन ह्या सगळ्या थंड, अ, औषधी आहेत. तसंच त्रिफळा आहे ज्याच्यामध्ये हिरडा, बेहडा, आवळा आहे. तर, अ, शीत आणि कडू, पण ह्यात पण सुद्धा एक, अ, विरुद्ध असं आहे की मेथ्या किंवा मेथीची भाजी जी आहे ती कडू रसाची असून देखील पित्त वाढवते. त्याच्यामुळे, अ, आपण अ, व्यवस्थित नॉलेज घेऊनच कुठलीही गोष्ट खाणं गरजेचं आहे, की अ, ही पित्त कमी करणारी आहे की वाढवणारी आहे. आणि ज्या आंबट गोष्टी आहेत त्या जनरली पित्त वाढवतात, जसं कैरी आहे किंवा अ, चिंच आहे, अ, तर किंवा आंबवलेले पदार्थ इडली, डोसा, मेदूवडा जे बनवतो आपण, तर त्याच्यामुळे सुद्धा पित्त वाढतं. परंतु अ, आंबट गोष्टींमधलं सुद्धा अ, लिंबू आणि अ, कोकम, कोकम आंबट आणि कषाय असं दोन्ही रसाचे, पण अ, किंचित आंबट असतं, पण ह्या ही दोन्ही गोष्टी आपल्या पित्त कमी करणाऱ्या असतात. तर ह्या आपण पित्त कमी करण्यासाठी वापरू शकतो. तर ही झाली शमन औषधी. आणि शोधनामध्ये आपण वमन आणि विरेचन आणि आस्थापन आणि अनुवसन दोन्ही टाईपच्या बस्ती सुद्धा केल्या जातात अधोग अम्लपित्ताच्या केसेसमध्ये. आणि ऊर्ध्वगमध्ये वमन करतात, अधोगमध्ये विरेचन करतात.
नक्कीच. आणि ह्या ज्या सगळ्या ट्रीटमेंट आहेत त्या अ, तुम्ही जसं तुम्हाला जर पित्त, अम्लपित्त असू दे, हे जर वारंवार हा त्रास होत असेल, त्याचाच अर्थ तुम्ही करतायत ते उपाय लागू पडत नाही आणि तुमचं निदान हे चुकतंय.
हं.
त्यामुळे अगदी आठवड्यातनं अल्टरने एक दिवसाआडही पित्त होणारे केसेस बघितलेले आहेत. पंधरा दिवसातनं एकदा, महिन्यातनं तीन चार वेळा पित्ताचा त्रास होत असेल तर त्वरित कन्सल्टेशन घ्या, कारण तुम्ही जे उपाय करतायत ते लागू पडत नाहीयेत आणि तुम्हाला तज्ञांचं मार्गदर्शनाची गरज आहे. जर तुम्हाला कन्सल्टेशन बुक करायचं असेल तर तुम्ही आमचा खाली नंबर स्क्रोल होतोय त्याच्यावर व्हॉट्सॲप करून कन्सल्टेशन बुक करू शकता, ज्याच्यामधनं तुम्हाला अ, योग्य ते मार्गदर्शन दिलं जाईल, कारण तिथे तज्ञांद्वारे अ, निदान होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला कुठल्या विषयावर मार्गदर्शन हवं आहे ते पण आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करू करायला विसरू नका आणि आपल्या आजच्या एपिसोडला तुमच्या घरातल्या ज्यांना किंवा मित्रपरिवाराला ज्यांना आम्लपित्ताचा त्रास आहे त्यांना हा एपिसोड नक्की शेअर करा आणि असंच आमच्याबरोबर लाईव्ह एपिसोडमध्ये जुडलेले राहा. भेटूया परत पुढच्या एपिसोडला. धन्यवाद.
धन्यवाद.